मिरजेत हरवलेली सोन्याची अंगठी 24 तासांच्या आत शोधून काढली. मिरज शहर पोलिसांची कामगिरी. राहुल पंडित गायकवाड, राहणार तासगाव चिंचणी, हे सायंकाळच्या वेळी जेवण करण्याकरिता त्यांच्या मित्रांसह रहमतुल्ला हॉटेल येथे आले असता त्यांच्या हातातील 1 तोळा वजनाची किंमत 99,500 रुपये किमतीची अंगठी कुठेतरी पडून हरवली होती. सर्वत्र शोध घेऊनही त्यांनी त्यांची अंगठी मिळून आली नाही, म्हणून दिनांक 9/3/2025 रोजी मिरज शहर पोलीस ठाण्यात येऊन सदरबाबत तक्रार दिली आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी त्यांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेत मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई स्वप्नील नायकोडे, सुरेश वाघमोरे, अमित मोरे, लक्ष्मण कौजलगी, श्रीकांत केंगार असे पथक सूचना देऊन सदर अंगठीचा शोध घेण्याकरिता रवाना केले. सदर पथकाने तात्काळ रहमतुल्ला हॉटेल येथे जाऊन तेथील सर्व CCTV तपासून त्या आधारे सर्च ऑपरेशन राबवले. नमूद हरवलेली अंगठी हॉटेलमधील डस्टबिनमध्ये पोलिसांना मिळून आली. सदरची अंगठी ही तक्रारदार यांचीच असल्याची खात्री करून पोलिसांनी सदर अंगठी तक्रारदार राहुल पंडित गायकवाड यांना परत केली. यावेळी तक्रारदार राहुल पंडित गायकवाड यांनी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे त्यांची अंगठी परत मिळाली असं मत व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले. Bureau report, SBN Marathi, Miraj.